बाई असल्या याच्यात काय काय बाय, त्या संध्याला काय काम नाही काय नाही, बोलीत आहे कुठे गेले. अगं बाई मेले ग.
हॅलो, आलो आलो. फोन नाही घेत काय नाही.
घेते ना रे.
कायच घेती?
मग घेत नाही होय मी फोन तर.
काल लावला होता, घेतला नव्हता.
अरे ते घरी होते म्हणून नसन उचलला, पण उचलते की.
असं आहे. हम्म.
मग काय चाललंय?
काय नाही,
कसं काय?
बरं आहे आता. तुझंच काय चाललंय काय नाही?
काय नाही रे, बरं आहे.
बरं आहे.
हम्म. लय दिवसांनी भेटलास आहे ना रे.
मग एक तर आता कामामुळे काही सवड नाही.
मग
काय नाही.
काय करतोस आता?
हं?
काय करतोस?
काम करतो ना आता.
काय काम करतो? किती पैसे कमीतोस रे?
हां,
कवा तरी देत जा आम्हाला साडी चोळीला.
साडी चोळीला तर माझ्या घरी आली असती तर किती दिली असती तुला.
मग काय आता तिकडे गेले म्हणून द्यायचे नाही का?
आणि मग आता नवरा तिकडं असेल ना काही ठेवलेलं, नवरा देत असेल खर्चाला.
मग मग तुला काय झालं दिलं होतं तर?
हा, मग उलट नवरा कोणच घेऊन मला काही द्यावा बोलली तरी.
वा रे वा गुरु, तूच दे मला मग, नाही तर त्यांच्याकडे नाहीत की.
मग घे ना एखान बरं 5-6 हजार घे नवऱ्याकडून. म्हणा मला मग मला दुसरा मोबाईल घ्यायचा आहे, घे मग मोबाईल.
मोबाईल बी नाही बघणार, याची स्किन फुटली सगळी, हे फुटलंय सगळं.
माझ्यापेक्षा तर मोठा मोबाईल आहे बघ बरं. आणि मग कायचं किती मोठा आहे मग.
कशाचा मोठा आहे बघ बरं, सारखंच आहे बघ. काय नाही,
काय नाही, बरं आहे.
साखळी लयच मोठी केली राव, लय डॉन झालायस तू.
डॉन काय ह्याचं आपले केली गरीब गरिबाची 4-5 हजाराची.
एवढी मोठी साखळी केली तरी बी अजून गरीबाचीच म्हणतोस का?
आणि मग आणि मग तुला तर म्हणलं ते पैसे का साखरीला तर तू दिले नाही.
कसं काय रे?
हा,
हा मग गरीब माणूस रे, कशाची साखळीला पैसे?
मोबाईलमध्ये काय बघते बघून दे बरं सारखं.
काय नाही रे, काय नाही, नवऱ्याचा येतोय मेसेज बघत आहे.
असं आहे. नाही सारखं बघते म्हणलं काय आहे का कोणी.
नाही ना, मग त्यांचा मेसेज येतोय ना, मग बघावं लागतंय.
असं आहे.
चल मी जाते, ते घरी येते बोलते ना मला.
जाऊन दे ना, बसताय ना आता एक तर लय दिवसातून आले.
नाही रे, वाट बघत असते ते, येते जेवायला, त्यांचा टाइम झालाय बघ ना जेवायचा.
काय वाट आता शिकता आली गावाहून आणि गावाहून आले नाही तर लगेच यावायचा टाइम झाला.
2:30 वाजलेत रे. हा ना, मग 2:30 वाजता जेवायला येत असते दुकानावर, चल रे जाते.
असं आहे.
अरे त्यांचा फोन बघ ना, मेसेज येतोय जेवायला जात असेल.
जा, थांब ना. एक तर लय दिवसातून आली, आता लगेच जाती जाती चाललंय.
अरे जाते की, त्यांना भूक लागली असन,
काय जाते, थोडा वेळ बसावा. लय घाई गडबड झाली का जायची?
भूक लागली असेल त्यांना.
हा, कोणी भेटलं काय काय ना?
नाही रे, असं कसं म्हणतोस रे तू काय बी?
आणि मग नुसतं जाती जाती चाललंय सारखं.
तुला आता काय हाय का नाही काय की बाबा, कसला बोलतोस काय माहित, तुझी पहिली सवज गेली नाही अजून.
बोलायचं काय, मी खरं आहे ते बोलतोय, खरं आहे ते बोलतोय.
काय खरं आहे ते?
मग आता 5 मिनिटं झालं नुसतं बघती मोबाईल बघती मोबाईल बघ ना.
अरे मग बघ की त्यांचेच मेसेज येते तो, मग त्याला जेवायला जायचंय.
हा, आता काय माहित, आता मला काय माहित मग नंबर कोणाचा आहे. आता काय एवढं मला माहिती आहे का नंबर कोणाचा आहे? हा, त्यांचं विश्वासच नाही.
काय बोलतोस रे, तुला विश्वास नसल्यासारखा?
अरे मी बोल नाही नाही, मी चांगलंच बोललोय ना.
एवढा विश्वास नाही का रे तुझा? हा मग बघ बरं, बघ बरं कोणाचा काय आहे का तरी बघ बरं.
आता ते केलाय तर नाव आहे का आता काय माहित.
बघ ना, बघ ना, आता हे माझ्या नवऱ्याच्याच नावाने मोबाईल आहे. हो बी बघ, हो बी नंबर त्याचाच आहे, हो बी नंबर त्याचाच आहे.
हा इतके नंबर घेतले का त्यांनी?
मग त्यांना लागत आहेत.
4-5 नंबर इतके.
हा मग त्यांना लागत आहेत ना दुकानावर तेवढे नंबर.
हा दुकानावर 4-5 नंबर लागायचे त्याचे.
हा मग त्यांचं प्रायव्हेट अकाउंट उघडायचं, ते त्यांचं धंद्याचं.
हा प्रायव्हेट अकाउंट. बरं, आणि तुला बरं दुसऱ्या नंबरवरून बोलते, एकावन्नच कमी बोला ना. हा हा एकावन्न काय आता शेकचं काय?
मग ते एक येऊनच येत नाही रे. तू माझ्यावर शक घेऊ नको बरं संदीप, तू असं नको करू जो. तुला सांगितलं ना मी, माझं कोणासंग लफडं नाही काही नाही.
शेकचं काय? हा म्हणून एवढी घाई गडबड झाली तुला.
घाई गडबड नाही रे, जेवायला वाढायचंय त्यांना, जेवायला जायचं.
मग हा जेव त्यांच्याच हाताने घेऊन. एक दिवस जेवल्याने काय होत नाही.
काय जेवते? नाही बाबा आमच्यात नाही.
हा जाता येईल ना.
नाही रे, त्यांना टाइम झालाय ना जेवायला.
एक दिवस हाताने घेऊन खाते ना, रोजच वाढील.
नाही रे, असं नसतंय.
एवढं काय पुढं पुढं करायचंय?
नवरा आहे की तो माझा, असं कसं बोलतोस तू?
हा मग एवढं पुढं पुढं असतं काय? फार डोक्या बसून घेतलं असं.
मग हा डोक्यावर म्हणजे किती केलं तर माझा नवरा आहे बाबा लाडाचा.
हा नवराच आहे.
येते बाबा, जाते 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 जाते.
चालेल. हा.
अरे किती वेळ झाली हो याय ना कशी बाई? काय मिळत लागा ना. फोन कट करते फक्त, फोनच कट करायला लागली. हाय का उचले ना?
अरे बोल की, आले की. फोनच काय लावतोस तू रे?
बस इकडे बस, तुला सांगायचंय मला.
काय सांगतोस?
इतकं मग कट करीत होती मा फोन.
अरे मग येत होते ना बसायले की बाबा दम धीर तो आहे जीवाला का दमच नसतोय असला कसला जन्माला असं बाबा.
खाली. अरे कशाचा दम लावले की 12 फोन तुला
कशाला 12 फोन लावलोस?
येड्यात काढायला लागले काय का ना?
अगं बाय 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 बाय. बोल काय म्हणतो मग?
काय म्हणतो काय नाही म्हणे ते विचारतो आता. येड्यातच काढलाय मला. फोन करतोय कट करते, फोन करतोय.
अरे मी तिथं होते, येतच होते, तुला बघितलं होतं मी म्हणून कट केला फोन.
काय काय चुना तर नाही लावती मला तू.
कशाचं चुना लावलाय तू? तर कवा झालं की चुना चुनाच करतो मी. काय चुना लावलाय रे तुला?
बघ बाई आता मी भोळा भाळा माणूस आहे, तू येड्यात
मग मी काय लय चॅप्टर आहे का रे? मी बी भोळी भाळी आहे, एवढं सगळं डपडा मोबाईल वापरते येते बरं. काय दुसरं काय आहे का बरं? नवऱ्यापासून तयाकडेच येते, तयापासून नवऱ्याकडे जाते.
येड्यातच काढते मला.
नाही रे, तुला कशाला येड्यात काढू रे?
मग प्रेम आहे रे मला तुझ्यावर, आणि तू असं करायचं
मग आहे की, मी तुला नाही थोडंच म्हणलं.
मग आपला येडा बागडा मी, तू घेत नाही सांभाळून काहीच नाही.
किती घ्यायचं रे तुला? एवढं सांभाळून घेते तरी तो म्हणतो घेतच नाही घेतच नाही. असं कसं बोलतोस?
कवा घेतलं तू मग?
मग काय करायचं अजून?
काय घेतलं मला सांभाळून तू?
मग
कवा फोन लावला का कटच करते.
अरे मग येत होते मी तिथून, बघितलं होतं मी तुला येताना, तू तिथं तो होतास.
मग आता चलत आलतो बाई काय
हा मग तू चलत होता, त्या मागच मी चलत होते, पण ते घरी होते म्हणून मी त्यांना वाटायला लावलं.
बघ बा आता तू, मी लय प्रेम करतो रे तुझ्यावर, पण तू असं करते काय मला कळनास.
काय करते असला वाटतं. हा बोल बाबा, आणतोस कुठे बी काचड्या कोचड्यात. हा
मग आता जागा कुठं भेटणार आहे आपल्याला चांगली? कोणी देईन का बसा येतो तुम्हाला?
बांध की बांगला, एवढी मोठी जागा असेल.
हा बांगला तू राशीन बघ येऊन बडी नेवानी सांगती बांध की बांगला.
मग
इथं काय चाललंय? प्रेमाची लावली वाट माया. प्रेम म्हणून टिकलं का तू?
हा, मग काय केलंय?
केलं लग्न केलं असतं तर.
वाटोळं केलं काय तो?
मग वाटोळा नाही केलं तर?
चुना लावला काय तुला?
चुना लावला नाही तर काय, तांबाखू सहित लावला तो चुना मला.
तंबाखूच खातली नाही माझ्या कशी येतात अजून.
हा तांबाखू ते नवऱ्याला घेतलं लग्न करून नवऱ्यासोबत मी बसलो आपला बोंबलत तसंच.
ए माझ्या नवऱ्याच्या बाबतीत बोलायचं नाही हा, तो माझा नवरा आहे. असलं काय जमणार नाही मला.
आणि मग प्रेम नाही का मग तुझ्यावर?
हा मग हाय की, मी तुला नाही म्हणले काय?
मग नवऱ्याला बोललं का लगेच थोडं लगेच राग येतो.
नाही बाबा, मग माझा नवरा आहे तो किती केला तर. मग नवऱ्याला बोललेलं नाही आवडलं.
आणि मी नाही कोणी.
तो मला बोल काही बी. माझं तुझं आहे, त्याचं तुझं आहे का काही?
माझं काय लिस्त मला आडू आडू फार माझा जीव घेते, पण तू काय असं प्रेमाने दोन शब्द बोलत नाही का?
त्याचं काय?
बाबू समजून घे, नाही होत माझ्या नवऱ्यामुळे मला येणं जाणं, फोन नाही उचलत.
हा, मग सांगितलं ना मी तुला. अरे मी तुला आलेलं बघितलं होतं, मी तुला मेसेज केलता की मी येईल म्हणून. मग परत तो फोन कशाला लावायचा? तुला माहिती आहे ना, मग तुला माहिती आहे ना आमच्या घरात फोन लावल्यावर तमाशा होतो म्हणून.
का मला तू एक
गेल्या वेळेस किती भांडणं झाले त्याच्यामुळंच.
पण मला मग करमत नाही ना मग तुला मग करमत असलं तर मग काय केला असता फोन?
मी तुला किती वेळेस सांगितलंय तू मला फोन करायचं म्हणून. मी तुला सांगितलंय, मला आता सांगते मी तुला, फोन लावायचा नाही, मेसेज टाकायचा, काय असन ते असन.
बघ आता मला नाही जमत ते, मी ते भांड फोडीत असतो मग.
मी मेसेज बघून हे करेन. काय भांडं फोडीशील तू?
मग मी प्रेम करतो एवढं तुम्हाला असं करते आणि मग मी एकट्याने मरायचं का?
म्हणजे भांडं फोडितो म्हणजे काय? तो काय हे समजील काय मला?
मग मग
फोड्या बरं, काय फोडायचं होऊन ते काय व्हायचंय ते दोघांचं होईन का मा एकटीचं होईन काय?
मग एवढं मी प्रेम करतो आणि तू असं करते.
हा, मग काय मी करीत नाही काय?
हा करते कावा?
मग मी करते तरी तुम्हाला म्हणतो भांडं फोडीन म्हणजे असं कसं काय बोलतो?
हा दिवस रात्र सारखं कॉल करतो, एक बी कॉल.
दिवस रात्र तुला कॉल करायची काय गरज आहे? मा काय नवरा नाही काय मला?
हा नवरा नाही का काय मला? आणि मग मायावर
मला काय घरी सासू आहे, नवरा आहे, धीर आहे, भाई आहे, सगळ्याला बघावं लागतंय, जावा येतं, लेकरं येतं.
हा आणि मग लग्नाच्या आधी एवढे मोठे स्वप्ने, मी लग्न करीन, त्या दगडावर रेखायला लावलं मला, मी लग्न करीन आणि असं तसं.
तुला कर म्हणलं होतं लग्न, तुला लय जोर आलता, तिकडे जायचं होतं तुला शिकायला.
हा शिकायला मग मग आता म्हाताऱ्यानं पाठ.
तुझ्या बापाने पाठवलं होतं ना तिकडं. मग जाय त्या बापाला घाल ना, मग म्हाताऱ्याला घाल ना, म्हाताऱ्याला कोचवून येऊन मला काय कोचितोच?
हा आता मग कोचीर आता नेऊन म्हाताऱ्याने घातल्यावर मग बसतो म्हणतो लग्न करायचं मला. मग आता होतं काय?
मग मी काय करू?
काय झालं इकडे? काय चावत आहे तुला?
अरे बघ की किती मुंग्या निघाल्यात तिथं, चावायल्यात कचा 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 कचा.
मुंग्या निघाल्यात. तुला आणतो बांगला आता. पहिल्याने म्हणलो बांगला थांब जरा लग्न करतो, तर गेली लगेच. नवऱ्याचा पोळका आला, केलं लग्न लगेच, बापान दिलं लावून.
हो बापाने दिलं मग तुला लय जोर आलता बापाचं ऐकून पळायला तिकडं.
हा मला लय जोर आलता, तू बरी शानी झाली माझ्यापेक्षा.
मग
मग लय चारा चारा बोलती, एवढे मोठे स्वप्ने दाखिले मला.
मग काय करू रे? काय नाही दाखिलं उगा बोलत जाऊ नको तू काय बी. काय दाखिलं रे तुला?
हा काय बी, मी एकटाच मरतो प्रेम करू करून, तुम्हाला येड्यातच काढलंय.
आणि मग काय मी काय करीत नाही केला तर ते माझ्या नवराची लग्न लावलंय त्या संग.
आणि आम्ही नाही तुमचे काही नाही का?
मग तर थोडंच लग्न लावलंय माझ्या संग.
लग्न लावलं असतं तर नवरा झाला असतो का मग?
मग मग लावायचं ना लग्न.
हा लग्न लावायचं ना मग. म्हाताऱ्यानं पाठीला तिकडे शिकायला म्हणून केलं लगेच.
मग कशाला जायचं? मग कशाला जायचं होता?
मग तसं नोकरी पाण्याला लागलं असतं तर पैसा बिसा नसता कमीला, थोडं दम निघा ना मग.
मग माझ्या बापाला दम नव्हता निघत
दम ना तुला सांगायचं ना मग प्रेम लय थांबा म्हणून.
ना. बाप प्रेम म्हणल्यावर मला चप्पी केली.
चप्पी केली मग खरं प्रेम केल्यावर काही बी माणूस करतं. मग तुला काय झालं मग करायला?
मी म्हणलं होतं माझ्या बापाला, माझ्या बाप म्हणला घराच्या बाहेर निघायचं. मग कुठं जाऊ मी? तू गेलता तिकडं, मग तू गेलता तिकडं, मी कुठं जायचं होतं?
मग आपण पळून गेलो असतो तर आल्यावर.
मग बाप लगेच म्हणला घरी घराच्या बाहेर निघ. मग काय करू?
मी आपला येडा बाकडा तिकडे शिकून काही नाही झालं, बसलं बापाने दिल्या 25 एक म्हशी घेऊन इकडे पोहोचतो आता रानात.
तो बी येड्यात काढलंय मला आता आणि काय.
मग काय तुझ्याकडे काहीतरी राहिले, शेळ्या घेऊन फिरतोस. जाऊ दे ना, मग लग्न झालंय आता, माझा नवरा आहे, मस्त दुकान आहे त्याची, हे घरे दारे सगळं आहे त्याच्याकडं.
शेळ्या, हा. सगळे.
तुझ्याकडे आले असते तर मला असं तुझ्यासारखं वावरात फिरावं लागलं असतं, खुरपीत फिरावं लागलं असतं.
हा, एक मोठा शेतकरी झालो की मी आता. मोठा झालो शेतकरी तुझ्या नवऱ्यापेक्षा तर किती
बघ की बाय, नवऱ्याने मला चांदीच्या बांगड्या केल्या, चांदीच्या हे केल्या, अंगठी केली, बघ केवढे दागिने केले.
ते नको दाखवू मला. तू असती तर माझ्याकडं असती तर ढीक भरून केला असतं, लग्न केलं असतं तर ट्रक भरली नसती.
तसं तो काय केलं असतं? काय नाही केलं.
झालंय शेत आता लय मोठा झालो मी शेतकरी.
होय, किती झालं रे?
मग 75 एकर, एकर राहिलीस तर 75 तुलीच ती जायला आणि यायला येडा घालायला दिवस जाईन आता.
होय होय, कधी घेतलं रे तो?
मग केले.
आधी तर नव्हतं.
हा, कधी घेतलंय? आता झालं की मी मोठा, एवढा मोठा.
होय,
तो या नवऱ्याने दाखवते हे केलं ते केलं, मी एवढं ढीक भरून केलं असतं. मग मग नसली म्हणली नवऱ्याने केलंय.
बरं जाऊन दे. मी ना ऐक ना मग, मी तुला सांगते, तो ऐकत जाय ना जरा, तोच काय खरं करतोस.
ते नवऱ्याचे दोन दुकाने नाहीत. हा, काय सांगते मला?
चला मग,
इकडं तिकडंच बघ होती, कुणी येत नाही इकडं.
नको बाबा, जाते, नवरा येईल माझा, मला जायचंय, त्यांना गावात वाढायचंय, काय असेल ते बघू नंतर.
हा, जाते आता तू. मी बी करणार लग्न आता. जा, तुला शाने झाली आता.